नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज संजय शिरसाट, कॅबिनेट मंत्री, महाराष्ट्र राज्य यांनी आपल्या खात्यातील निधी इतरत्र वळवल्याबाबत तीव्र नाराजी आणि संताप व्यक्त केल्याबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. संजय सर शिरसाट हे शिवसेना शिंदे गटाच्या मंत्री असून त्यांनी आपल्या खात्यातील समाज कल्याण खात्यातील निधी इतरत्र वर्ग केल्याचा संताप व्यक्त करण्यात व्यक्त केला. त्यांचं म्हणणं असं आहे की गृह त्यांचं म्हणणं असं आहे की अर्थ खात्याने त्यांच्या खात्यातील निधी कपात केली आणि इतरत्र वळवला. पण माझ्याच खात्याचं, समाज कल्याण खात्याचा निधी वर्ग का करतात? नियमानुसार अशा प्रकारे निधी वर्ग करता येत नाही, वळवता येत नाही. म्हणून या दृष्टीनं सरकार समाज कल्याणबद्दल गांभीर्याने विचार करतंय की नाही हा प्रश्न निर्माण झालेला आहे. ज्यावेळेला शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची युती होती त्यावेळेला भारतीय जनता पार्टीतर्फे आपल्या खात्यामध्ये त्या पद्धतीनं ते काम करत होते, तर शिवसेना जी ज्या वेळेला अखंड सेना होती त्या मंत्र्यांची कामं केली जात नव्हती आणि आज अर्थ खात खाती अर्थ मंत्रालय त्यांना निधीचं वाटप योग्य करत नव्हतं. त्यामुळं शिवसेनेचे बरेच मंत्री नाराज होते. असं असताना पुढे युती तुटली, भारतीय जनता पार्टी शिवसेनेची युती तुटली आणि दोन हजार एकोणीसला जवळजवळ या ठिकाणी शिवसेनेने महाविकास आघाडीशी समझोता केला. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि महाविकास आघाडी अशा प्रकारे दोन अडीच वर्ष सरकार चाललं. त्यावेळेला शिवसेनेचे मंत्री हे राष्ट्रवादीचे अजितदादा पवार जे अर्थमंत्री होते हे आमच्या खात्याच्या मंत्र्यांना निधी देत नाही, समान वाटप करत नाही आणि त्यामुळे ते नाराज होते. आणि त्यामुळं ज्यावेळेला त्यांनी बंड केलं, शिवसेनेच्या अनेक आमदारांनी बंड केलं, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की अजितदादा पवार हे आमच्या खात्याला निधी देत नव्हते म्हणून आम्ही त्यांच्यापासून दूर गेलेलो आहोत. आणि पुढं शिवसेनेमध्ये दोन तुकडे झाले. शिंदेंनी आपले सेना वेगळी काढली आणि बरेच आमदार घेऊन ते भारतीय जनता पार्टीच्या सोबत गेले आणि मग भारतीय जनता पार्टीने राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांची देखील दोन तुकडे केले आणि त्याच्यातील अजितदादा पवार यांचा जो घडा आहे तो भारतीय जनता पार्टी सोबत घेतला आणि त्यांना अर्थमंत्री आणि दहा मंत्री दिले. त्यामुळे आता जो काही सरकार चाललेला आहे हे एकशे दोनशे सदतीस मोठं बहुमत यांच्याकडे आहे, परंतु एकमेकामध्ये पाय घालण्याचे प्रकार चाललेले आहेत. त्यामुळे सरकारमध्ये जे काही मंत्री आहेत, संजय शिरसाट सारखे असे मंत्री अजितदादांवर नाराज आहेत आणि त्यांच्या उघड उघड त्यांनी ही भाषा बोललेली आहे. या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी दखल घेणं गरजेचं आहे. मुख्यमंत्री महाराष्ट्र सरकारचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत आणि त्यांनी जर मंत्र्यांमध्ये जर वाद चाललेला असेल तर विकास होणार नाही किंवा मंत्र्यांच्या ज्या ज्या खात्या आहेत त्या खात्यातली निधी जर इतरत्र वर्ग करत असाल तर ते बरोबर नाही, कारण अशा त्या खात्याचं महत्त्व कमी होत आहे. ज्याला त्याला ज्या ज्या खात्याचे निधी असतो तो वाटप होणं गरजेचं आहे. संजय शिरसाट यांनी आपली केलेली नाराजी ही युतीमधनं शिंदे सेना बाहेर पडते का हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यावर लवकर काहीतरी तोडगा निघेल अशी एक अपेक्षा आहे, परंतु एकमेकाच्या मंत्र्यामध्ये हस्तक्षेप करणं हे योग्य नव्हे. जर कल्याणकारी राज्य आपल्याला चालवायचं आहे आणि सर्व युतीच्या लोकांना बरोबर घेऊन जायचं आहे तर या पद्धतीनं कारभार केला पाहिजे. जर कॅबिनेट मंत्र्याची ही परिस्थिती आहे तशीच परिस्थिती आता स्थानिक स्वराज्य संस्थेची झालेली आहे. म्हणजे जे स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, नगरपालिका, महापालिका, जिल्हा परिषदा यांच्या निवडणुका गेल्या चार पाच वर्ष घेतल्या गेल्या नाहीत आणि यांचा कारभार सर्व स्वतंत्र मंत्रालयामार्फत चालतो आणि त्यामुळं सर्व केंद्रीकरण झालेलं आहे. निवडणूक आयोग या संदर्भात लक्ष देत नाही, कार्यकर्त्यांनी या संदर्भात नाराजी व्यक्त केलेली आहे. असं असताना जे सत्ताधारी पार्टी आहे ते आपापल्या शक्तीचा वापर करून कामं करून घेत आहे, आमदार आपली कामं करून घेत आहे, पण जो सामान्य माणूस याच्यातला भरडला जात आहे, जो सामान्य कार्यकर्ता भरडला जात आहे, पक्षासाठी अनेक लोक कस्ता खातात पण त्यांना निवडणूक जी काय स्थानिक स्वराज्य संस्था ही निवडणूक लढवली जात नाही, नीतीचा त्यामुळं अपव्यय होतो. कॅबिनेट मंत्री असतात किंवा पालकमंत्री असतात तेच सर्व अधिकार वापरतात, सर्व निधीचा वापर त्यांच्याकडे असतो, त्यामुळे मोठ्या संख्येनं भ्रष्टाचार होण्यास वाव निर्माण झालेला आहे आणि त्यामुळं केंद्रीकरण झालेलं आहे महाराष्ट्र सरकारच्या संदर्भात. त्यामुळे जे कार्यकर्ते आहेत, मग भारतीय जनता पार्टीचे असो, राष्ट्रवादीचे असो, शिवसेनाचा असो, हे नाराज आहे, कारण लोकांना निवडणुका पाहिजे. निवडणुका झाल्याने तिथल्या स्थानिक प्रश्न हाताळू शकतात, अधिकाऱ्यांवर तिथल्या लोकप्रतिनिधीचा दबाव असू शकतो आणि कामं होतात. पण आता सरच कामं मंत्रालयामध्ये होत असल्यामुळं, पालकमंत्री प्रबल झाल्यामुळं पालकमंत्र्यांकडे सर्व अधिकार, मंत्र्यांकडे अधिकार, त्यामुळं नोकरशाही वरचढ झालेली आहे आणि कोणाचं पायपोस कोणाला नाही अशी स्थिती होऊ शकेल आणि महाराष्ट्रामध्ये अराजकता निर्माण होऊ होऊन कुठेतरी वेगळं चित्र निर्माण होण्या अगोदरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात लक्ष द्यावं. आपसातील मंत्र्यांना जे काही जे ज्यांचे त्यांचे अधिकार वापरण्या वापरण्यात देण्यात यावेत आणि या संदर्भात सर्व मंत्र्यांनी देखील समजून घ्यावं. जाहीर वाच्यता करण्यापेक्षा ज्या काही अडचणी आहेत त्या त्यांनी मंत्रिमंडळामध्ये सांगणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या सब हे प्रकार बाहेर होणार नाही आणि मंत्र्यांचे मतभेद दिसून येणार नाही आणि महाराष्ट्रामध्ये मंत्र्यांमध्ये सुदोपदी चालू आहे असं दिसून येईल आणि प्रशासनावर लोकां प्रशासनावर त्या दृष्टीनं वजन राहणार नाही, कामं होणार नाही. या सर्व गोष्टीचा विचार करता मंत्र्यांनी भांडत न राहता आपली कामं करावीत आणि निवडणूक आयोग महाराष्ट्राचं त्यांनी तात्काळ स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्याव्यात आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेऊन नवीन कार्यकर्त्यांना वाव द्यावा. याबद्दल आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.